नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे कृतज्ञता. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट. एका खेडेगावात गिरिजा आणि गिरीधर नावाचं एक वृद्ध जोडपं राहत होतं. ते फारच गरीब होतं. गिरीधरचा टोप्या बनवून विकण्याचा व्यवसाय होता, पण स्वतः बनवलेल्या टोप्या विकून त्याला फारच कमी पैसे मिळत. त्यात त्याचा चरितार्थ अगदी कसाबसा चाले. तरी पण ते दोघे शांत व समाधानी वृत्तीचे होते. एकदा दिवाळी अगदी तोंडाशी आली होती, पण घरात धान्याचा दाणासुद्धा शिल्लक नव्हता. गिरिजा चिंतेत पडली, पण गिरीधर तिला म्हणाला, अगं काळजी नको करू, मी नुकत्याच 3 टोप्या बनवल्या आहे, त्या अगदी खास आहेत. धुकं, सूर्याचं ऊन आणि पाऊस या तिन्हीपासून रक्षण करणाऱ्या या टोप्या आहेत. मी आता शहरात जाऊन त्या विकतो आणि आलेल्या पैशातून आपण दिवाळी साजरी करूया. त्यानं त्या 3 टोप्या बरोबर घेतल्या आणि दूरवरच्या शहरात जायला निघाला. वाटेत त्याला भाताची शेतं लागली. भला मोठा पर्वत चढून पार करावा लागला. रानावनातून पायी जावं लागलं. तेव्हा कुठे तो अखेरीस मोठ्या शहरात जाऊन पोहोचला. शहरात भला मोठा बाजार भरला होता. बिचारा गिरीधर बाजारात मध्यभागी उभा राहून आपल्या वार्धक्याने क्षीण झालेल्या आवाजात या टोप्यांची जाहिरात करत होता, पण त्याच्याकडे कुणीच लक्षसुद्धा दिलं नाही. या असल्या जुन्या धर्तीच्या टोप्या कुणालाच नको होत्या. गिरीधर वारंवार सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत होता, या टोप्या अगदी खास टोप्या आहेत, घ्या, न घ्याल तर पस्तवाल. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या एकाच जागी तो ताटकळत उभा होता, पण कुणीच त्याच्या टोप्या खरेदी केल्या नाहीत. त्याला खूप दुःख झालं. अखेर जड हृदयानं तो आपल्या गावी परत येण्यास निघाला. तो परत चालला असताना रानात एका झाडाखाली त्याला एक माकड दिसलं. त्या माकडाला त्याचं पिल्लू बिलगलं होतं. बिचारं थंडीनं काकडत होतं. त्यानं आपल्या थैलीतील एक टोपी काढली व त्या माकड्याच्या पिल्लाला डोक्यावर घातली आणि म्हणाला, माझी ही टोपी तुला ऊब देईल, तुझं रक्षण करेल. त्यानंतर तो आपल्या घराकडे निघाला. वाटेत एक भला मोठा डोंगर लागला. गिरीधर तो डोंगर पार करत असताना त्याला धुक्यात एक गाय थरथर कापत उभी राहिलेली दिसली. गिरीधरला तिची दया आली. त्यानं थैलीतील एक टोपी काढून तिला घातली व म्हणाला, माझ्या या टोपीनं तुला ऊब मिळो. त्यानंतर तो घराकडे चालला असता त्याला वाटेत हिरवगार कुरण लागलं. त्या कुरणात मधोमध एक बुजगावणं उभारलेलं होतं. त्या बुजगावण्याला घातलेले कपडे वाऱ्याने उडत होते. एवढ्यात रिमझिम पाऊसही सुरू झाला. गिरीधरला वाटलं, बिचारं बुजगावणं या पावसात थंडीनं गारठून गेला असेल. त्यानं उरलेली टोपी त्या बुजगावण्याला घातली आणि म्हणाला, परमेश्वराची कृपा तुझ्यावर नेहमी राहो, माझ्या या टोपीनं तुला ऊब मिळो.
त्यानंतर तो रिकाम्या हातानं घरी गेला. थैलीत टोप्याही नाहीत आणि खिशात पैसाही नाही. आपल्याजवळ काही नसावं ही कदाचित देवाचीच इच्छा असेल, पण आपल्या दोघांकडे आनंद आहे तो फार मोठा आहे, त्यामुळे आपण समाधानी राहूया, गिरीधर म्हणाला. पण तुम्ही बनविलेल्या टोप्या कुठे आहेत? गिरिजानं विचारलं. ज्यांना त्या टोप्यांची गरज होती त्यांना मी त्या देऊन टाकल्या. मग त्यांनी त्याचे किती पैसे दिले? काही नाही, पण त्यांना त्या टोप्या नक्की पसंत पडल्या असतील अशी माझी खात्री आहे. हे ऐकून गिरिजा जरा दुःखी झाली, पण ती काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उजाडता उजाडताच दारावर थाप पडली. पती पत्नी सावकाश उठून चालत दार उघडण्यासाठी आले. बऱ्याच दिवसात पोटाला पुरेसं अन्न न मिळाल्यानं दोघंही क्षीण झाले होते. त्यांनी बाहेर डोकावून पाहिलं तर दारात कुणीच नव्हतं. अचानक त्यांची नजर खाली गेली. बघतात तर काय, दारासमोरच जमिनीवर तीन गोष्टी ठेवण्यात आल्या होत्या. दुधानं भरलेली चरवी, तांदुळाचं पोतं आणि फळांनी भरलेली टोपली. त्यांनी दूरवर पाहिलं, पण कुणीच माणूस नव्हता. गिरिजा हर्षभरीत होऊन म्हणाली, चला चला, शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपल्या घरी जेवायला बोलवा, मी लगेच स्वयंपाकाला लागते, आपण दिवाळी साजरी करूया. तिनं त्या तीनही वस्तू स्वयंपाकघरात नेऊन रिकाम्या केल्या, तर त्यात दूध, फळं आणि तांदूळ नव्याने भरून गेले. त्यानंतर पुढील आयुष्यात गिरीधर आणि गिरिजाला कशाचीच कमी पडली नाही. गिरीधर नेहमी म्हणत असे, कृतज्ञता हे सुसंस्कृत मनाचं लक्षण आहे, पण ती सुसंस्कृतता माणसांपेक्षा प्राण्यांमध्ये जास्त प्रमाणात असते, हे आता त्याच्या मनात आलं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.